कार्यानुभव उपक्रम कागदी कपापासून टेबल लॅम्प तयार करणे. मार्गदर्शक करुणा गावंडे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सुबई, तालुका राजुरा, जिल्हा चंद्रपूर.
यासाठी लागेल तुम्हाला थर्माकोलच्या प्लेट, कागदाचे कप, फेविकॉल आणि स्केच पेन. तर सर्वप्रथम आपण ह्या थर्माकोलच्या प्लेटला रंगीत स्केच पेननं अशा प्रकारे रंगवून घ्यायचं. तुम्ही वेगवेगळ्या डिझाईन करू शकता, वेगवेगळे सुंदर सुंदर डिझाईन करून हे रंगवून घ्यायचं. त्यानंतर आता एक कप घ्यायचा, त्या कपाला काठाकाठावर असं थर्माकोल आपलं फेविकॉल लावायचं आणि असं चिपकवून द्यायचं. दिसलं? हां. त्यानंतर आता दुसरी एक कप घ्यायचा, त्याच्या पण किनाऱ्या किनाऱ्यावर फेविकॉल लावायचं आणि ते फेविकॉल असं त्याला कपाला कप अशा पद्धतीनं उलटा कप लावा, एक उलटा आणि एक सरळ. आता दुसरे कप घ्यायचे असे, एकाला एक असे दोन कप घ्यायचं आणि अशा पद्धतीने एकाला एक चिपकवायचं. त्याच्यानंतर दुसरा पुन्हा फेविकॉल लावायचं, याला दुसरा कप घ्यायचा आणि तो सुद्धा अशा पद्धतीने त्याला चिपकवायचा. त्याच्यानंतर असे सगळी कप एकाला एक एकाला एक अशी चिपकवून घ्यायची. एकमेकाला कपाला कप कपाला कप असं जुडवून पूर्ण पाच ते सहा कप एकमेकाला असे जुडवायचे. हं हे असे जुडवायचे. पाचही तुम्ही जुडवू शकता आणि सहा पण जुडवू शकता. बघा असं एकमेकाला कपाला कप जुडवायचे. याच्यावर तुम्ही छान डिझाईन काढू शकता अशा पद्धतीने, किंवा याच्यावर अशी का लेस पण लावू शकता सुंदर. हा, अशी पूर्ण चार सहा बाजूनी अशी लेस लावली तर ते अधिक छान दिसतं. मग आता याला आपल्याला याला चिपकवायचं, याला थोडंसं फेविकॉल लावून घ्या आणि हे जे आहे ते याच्यावर असं चिपकवून घ्या. झाला अशा पद्धतीने आपला टेबल लॅम्प तयार झाला. अशा पद्धतीने आपण वेगवेगळे टेबल लॅम्प तयार करू शकतो. दिसले? याला छान तुम्ही डेकोरेट करा. हं?